ए खुशा, तुला बाबा कुठे गेला? कुठं टाकला कुठं टाकला? बघू हात कर तुझा, बघू हात कुठं आहे, कुठे गेला तो? मारून टाकला का?
आता
<laughs> आओ खुशा, काय झालं खुशा? धर.
आणलंय का मी म्हणून आणलं काय मला दगड
आता वर वर चालली तर उतर म्हणून माझ्या संग भांडती या. हा
उचलले होते की उचल म्हणल्यावर
काय उतरली होती? छकुली येऊन दांड कशी आहे काय माहिती.
होय शिवानी,
हा कसलं म्हणजे
तसलं बोलू नको. दोन्ही आत्या माझ्या लालाच्या त्या
लाडाच्या त्या ही तर लय आगाव आहे मोठी तर लाडाच्या त्या म्हणून बघा काय केलं लाड तुझा,
शिवानी
ही दिसत नाही का लाल्यावर माया?
काय केलं माया? मग मी तशी करत नाही काय?
तू काय नुसते लाल्यावर आणते धपा धपा.
मी खेळत नाही का तुझ्या संग?
चालन खेळ म्हणल्यावर नको बाय म्हणती.
मग रोज असतो काय कॅरम खेळायला? काम कोणी करायचं?
नाही ग, लेकरू आहे ग माझं शान ग, मारती वय ग लेकराला माझ्या. हा
माझं ऐकत नाही.
होय शिवानी, आयचा
मी तुझी ऐकते
काय ऐकते काय ऐकत? आता वर आता वर
पण मी पण मी नाही हाणल्यापासून दोन मला.
तू वर <laughs> वर चालली होती उतर म्हणलं तर माझ्या अंगावर आली. उतरली नाही
लागानं बोलते तू मला.
रागाने. मग कशी बोलू? मायानं बोललं तुला कळत नाही. आ
मी बोलला तर माया घालायची असती.
कसली असली माया?
कशी शिवानी माया करायची ग? हं? अय शिवानी, ए शिवन्या, शिवन्या हो.
आत्या मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओ चालू केलाय, मी बघितले मोबाईल कॉल.
आता हिडो निघतोय. आता आईला बांधते म्हणून लोक नावं ठेवते ते आता, आहे का? आईला शिवानी बांधते म्हणून आताच अशी करते बघा म्हणते शिवानी कशी आहे, दांड आहे म्हणते कशी बोलते मी
तुला मी मोठी झाल्यावर मम्मा मम्मा बोलते मोठी झाल्यावर आणणार आहे.
बोलणार. हां आणि मामाने मारलं मामाला हाणणार का रुपाला?
मम्माला आणणार आहे. मम्माला मम्मा माझी मायाचे.
होय
तू काय माझ्या मायाच आहे काय?
नाही काय?
मी लढला तर सारख्या मला धपा धपा आणती.
आणि बघा कसं करते उषा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा,
बघा, असं केलं.
इकडे बघा. हैया.
अजून माती टाकायची आम्हाला. टाक.
डोळ्यात जाईन, डोळ्यात डोळ्यात. हो हो, माती खेळाली. हो हो का, आलं बघ, आलं बघ, आलं बघ.
आम्ही नाही नुसतं उभा राहतो.
<laughs>
मागायला होतो ना म्हणून.
आला का नाही आवाज खुशा?